मुंबई अहमदाबाद महामार्ग वाहतूक कोंडीच्या विळख्यात संतप्त नागरिकांनी दिला आंदोलनाचा इशारा. मुंबई अहमदाबाद महामार्गावर 4 ते 5 दिवसांपासून वाहतूक कोंडी नेहमीच होत असल्याने काँग्रेस मनसे स्थानिक भूमिपुत्र संघटना यांनी वाहतूक पोलिसांना निवेदन देऊन अल्टिमेटम दिला आहे. जर वाहतूक कोंडीवर तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. घोडबंदर ते विरार फाटा अशा 10 ते 15 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. यामुळे महामार्गाच्या परिस्थितीतील शाळकरी मुलांची 5 दिवसापासून शाळेची दांडी होऊ लागल्याने शिक्षणाचे नुकसान होत आहे. आता नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत महामार्ग वाहतूक कोंडीच्या विळख्यातून सोडवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
आज 2 अगस्त को हम पुलिस कमिश्नर मीरा भाईंदर इनसे निवेदन देने के लिए जा रहे थे और निषेध करने के लिए जा रहे थे प्रशासन का, क्योंकि चलने की बात ऐसी थी कि वहां जो traffic jam है वहां पे तो हम गाड़ी पहिया नहीं लेके जा सकते थे, इसके लिए हम लोग चल के जा रहे थे। उन्होंने तुरंत इसकी गंभीरता देखी और एसीपी साहब ट्रैफिक और ट्रैफिक पीआई और मीरा भाईंदर महानगर पालिका के ऑफिसर हमें मिलने को आए, जहां से हम लोग आंदोलन शुरू करने वाले थे। और उन्होंने हमें एक लेटर बताया है और गवाही दी है कि 6 तारीख से हम ये गायमुख घाट का जो रोड बनाना है वो 6 तारीख से 8 तारीख तक मटेरियल डालना शुरू कर रहे हैं और 8 तारीख से 14 तारीख तक यहाँ पूरी पूरी तरह से काम हो जाएगा। हमने उनको मांग की थी कि यहाँ जो आपने काम सौंपाया है उसको फरवरी से सौंपाया है, तो फरवरी हो गया, अभी तो अगस्त आ गया, बारिश भी खत्म होगी। जब हम लोग आंदोलन को पुकारते तभी आपको कहीं ऐसी जाग आती है, तो इसीलिए हर टाइम कोई न कोई जनते को रास्ते पे उतारना पड़ता है। यहाँ की जो समस्या थी इसमें हमारे साथ मनसे के पदाधिकारी मीरा भाईंदर और थाने के भी जुड़ गए थे, वो भी ट्रैफिक झेल रहे थे, उनको भी बहुत कॉल आ रही थी। और हमने बताया है कि अगर ये 14 तारीख तक नहीं होता है तो हम लोग 14 तारीख के बाद 15 अगस्त के दूसरे दिन तुरंत ही हम लोग पूरा चक्का जाम करेंगे और एक भी व्हीकल यहाँ पे आने को नहीं देंगे, क्योंकि हमारे गांव में ऐसा हालत हो गया कि जैसे कर्फ्यू लगा है, गांव से बाहर निकलते तो पुलिस रुकाती है, कहाँ है, कौन है गांव वाला, तुम्हारे माथे पे लिखा है कि तुम गांव वाला है। ऐसी ऐसी एकदम थर्ड लेवल की बातें करते हैं। तो भी हमने एसीपी साहब को बताया है कि ऐसी अगर हम हमारे ऐसे रोज झगड़ा करना रहेगा तो इससे अच्छा अभी अभी इसके बाद हम लोग कलेक्टर को निवेदन देने वाले कि ये पूरा ससुनगर मालजीपाड़ा गांव को उठाओ और किधर तो महाराष्ट्र के बाहर फेंक दो हमको, इधर आप जो कुछ करना है ट्रैफिक कंट्रोल के लिए कर दो, क्योंकि हमें ऐसा लग रहा है कि हमें सुख से जीना चाहिए, इसके लिए हमको अधिकार ही नहीं मिल रहा है।
स्थानीय नेता या प्रशासन या जो सरकार है वर्तमान, उस पर क्या उन्होंने उनकी तरफ से बातचीत हुई? स्थानीय एमएलए चाहे इधर के हो चाहे उधर के, यानी कि vasai की हो चाहे इधर, उनसे बातचीत?
नहीं, देखो, वो तो स्थानीय एमएलए है क्योंकि मंत्री है, उन्हें बात क्या कहनी चाहिए हमें? वो तो आते जाते हैं यहाँ से, वो रॉन्ग साइड से जाते हैं, ट्रैफिक में रुकते रहेंगे तो उनको तो समय से मालूम पड़ती रहेगी। तो रोज थोड़े हेलीकॉप्टर से जाते हैं. अभी अधिवेशन हो गया, एमएलए का अधिवेशन हो गया, खासदार का एमएलए हो गया, मंत्री जी यहाँ पे आते हैं, तो समस्या है तो उनके मुंह पे ही है, रोड पे ही है, कहा किसी के घर के पीछे तो नहीं है. तो जो समस्या है वो जनता के सामने है. जैसे वो प्रचार के लिए घूमते थे वैसे एक बार घूमे, ट्रैफिक के लिए कितना हाल है देखना चाहिए. तो वो अभी मैं टिप्पणी क्यों नहीं करना चाहता हूँ कि मैं खुद के काम पे भरोसा भी रखता हूँ और किसके भरोसे पे रहना है. अभी लोकशाही पे हमें अधिकार दिया है तो हम हमारी तरफ से आंदोलन करेंगे. और अच्छी बात लग रही है कि प्रशासन हमारा सुन रहे हो, हमें बड़ी बात लग रही है. स्थानिक आमदार रहे या खासदार रहे, उन्होंने कहना चाहिए, पर उनकी बात उनको लगता रहेगा कि भूमिपुत्र संघटना बड़ी है, उनकी बात सुनेंगे, इसके लिए हमको मौका मिल रहा है.
नाही, आपल्याला कल्पना आहे की कमीत कमी आजचा तिसरा दिवस पण संपत आलेला आहे आणि तिसऱ्या दिवसापर्यंत कमी या गायमुखच्या चढणीपर्यंत पासना तर सातवलीपर्यंत आज जवळजवळ 20-22 किलोमीटर लाईन जाते. मी RDC ला, कलेक्टर साहेबांच्या RDC ला पालघरला फोन केला की साहेब असं असं आहे, इथे इमर्जन्सी लोकांचे नागरिकांचे हाल चालले त्या हायवेला, काहीतरी करा. त्यांनी सांगितलं की तिकडच्या पोलीस डिपार्टमेंटने आमच्याकडे प्रस्ताव पाठवला तर आम्ही मनोरवरनं या हेवी व्हेकल्सचं डायव्हर्शन करू. पण पोलीस डिपार्टमेंट सांगतं की आम्ही कसं करणार. आता इकडचा जो प्रश्न आहे गायमुखच्या चढणीचा, त्याच्यामध्ये या मीरा भाईंदरच्या आयुक्ताच्या यांच्या ताब्यामध्ये हा रोड दिलेला आहे. खरं म्हणजे रोड करणं हा महानगरपालिकेचं काम नसतं, हा PW department आहे किंवा MMRD आहे यांच्याकडे द्यायला हवं. त्या प्लॅनिंग ऑथॉरिटी स्पेशल आहेत, त्यांच्याकडनं देऊन यांनी का घेतला ते समजत नाही. म्हणजे टेंडरचा मलवा खाण्यासाठी हे कामं घेतात आणि लोकांचे हाल तयार करतात. आम्ही याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्यासाठी या भागामध्ये खरं म्हणजे फाउंटन नाक्यावरती आम्ही मोर्चा आणला होता आणि इथे म्हणजे रोड जाम करणार होतो, पण आम्ही पण विचार केला की रोड जाम करून पब्लिकला आणखी त्रास होतोय, त्याच्यामध्ये परत आणखी त्रास द्यायचा हे बरोबर नाही. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाबरोबर त्यांची मिटिंग ठेवली, त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी आज आम्हाला सांगितलं की या 6 तारीख पासून या रोडचं जोरदार काम चालू होणार आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांना सोमवारी एक निवेदन देतो की मनोरवरना प्रस्ताव देतो की मनोरवरना हेवी व्हेकलचं डायव्हर्शन करा. तसं झालं तर मग सगळं चांगलं इथे सुरळीत होईल आणि काम करणाऱ्याला पण व्यवस्था चांगली होईल, काम चांगल्या पद्धतीने करू शकतात. आता हे त्यांनी आश्वासन दिलं, हे जर सोमवारी त्यांनी जर प्रस्ताव दिला नाही तर मंगळवारी मग आम्ही ते येऊन जाम केल्याशिवाय ठेवणार नाही. कारण आम्ही त्यांना सूचना देतो, मार्ग दाखवतो. जर ते त्यांच्या ड्युटी करत नसतील तर मग नागरिकांचा पण काय हक्क आहे आणि नागरिकांची काही ताकद ते आम्ही दाखवून देऊ त्यांना. जर रस्त्याला त्रास झाला परत तर आम्ही यापुढे सहन करणार नाही, कारण आमच्या गावचे या एरियातली लोक शाळेमध्ये होतात, कॉलेजमध्ये जातात, लोक कामाला जातात, बाहेरच्या ॲम्ब्युलन्स येतात, एअरपोर्टला जाणारी माणसं असतात, त्यांना बेदम त्रास होतो. आज गुजरातवरनं येणाऱ्या फॅमिलीला किती त्रास होतोय, त्यांना इथे कुठे या रोडला वॉशरूम नाही आहेत. तुम्ही कर्नाटकच्या हद्दीमध्ये जा, तुम्हाला 10-10 किलोमीटरच्या आतमध्ये एक एक वॉशरूम मिळेल आणि सगळ्या सुविधा मिळतील. म्हणजे आज भारतातला सर्वात हेवी ट्रॅफिकचा हा मुंबई अहमदाबाद हायवे आहे आणि इथे दुर्लक्ष का, तर इथे नेते कमजोर आहेत. इथे नेते जे आहेत ते ठाण्याच्या मी मंत्र्यांना प्रताप सरनाईकना फोन मारला, त्यालाही व्यथा सांगितली, इथे नरेंद्र मेहताला फोन मारला. आता हे माझे दोन्ही फोन उचलायचे बंद पडले. म्हणजे यांना बोलायचं काय, तर हे भाईंदरकर करतात काय, त्यांनी सांगायला पाहिजे की आम्ही तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही हे आमच्या जी व्यथा चाललेली आहे ती लवकरात लवकर दूर करा. म्हणजे आम्ही ससूनगरवरनं वसईकर येऊन इथे आंदोलन करतो आणि इथे व्यथा मांडतो, तर इथल्या नागरिकांनी पण हे करायला पाहिजे. म्हणजे आम्ही जर दोघेजण एकजूट झालो तर हा प्रश्न लगेच मिटेल. इकडच्या नागरिकांना पण विनंती करतो की आमच्या बरोबर या आणि नागरिक सगळ्या लोकांची सुविधा आपण करू आणि लोकांचे हाल चालले, नागरिकांचे हाल चालले ते दूर करण्यास आपण मदत करू. एवढंच. Thank you.